त्याचं काम केलं.
त्यानं तिचं काम काय वाक्य?
अरे काय, ऐक ना नीट, ऐकू. त्यानं त्याचं, त्याचं, हा
त्याचं म्हणजे हे स्वतःच.
हिमसेल्फ. हा हा
थांबा ना, हा, त्यानं त्याचं काम केलं.
हा, स्वतःच स्वतःच. आता विचारा. He has done his work.
हा हा शाबास.
Not bad, not bad, very good,
हा हा, वा,
हा
very good.
पुढे काय, पुढे काय?
हा, पुढे. आणि मग तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
डन डना डन डन, हा ए डन डना डन डन डना डन डन डना डन डन डन, ए डा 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 डा, ए हे डा डा.
दंडन, ए दंडना दंड असं कुठे इंग्लिश? ए ए शो.
फालतूपणा करू नको, नोकरी जाईल माझी. <laughs> ते काय झालं मॅडम, मी शाळेत ना असं खेळीमेळीचं वातावरण ठेवलेलं आहे, त्यामुळे मुलांना असं प्रोत्साहन मिळते शिक्षणाला.
हा, असू दे, असू दे,
इतकं मारीला मॅडम गेल्यावर लक्षात ठेवा. विचारा मॅडम, तुम्ही विचारा मॅडम.
असू दे, असू दे, मुलं आहे तो, हरकत नाही, हरकत नाही.
हो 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 हो
बाळा टेन्शन घेऊ नको, शांतपणे अभ्यास केलायस ना, शांतपणे उत्तर दे, ठीक आहे, हरकत नाही चुकलं तर.
हो हो हो.
दुसरा प्रश्न, सगळ्यांच्या आवडीचा विषय गणित. सांग,
शांतता पसरली एकदम.
सगळ्यांच्याच आवडीचं आहे ना गणित, म्हणून ती शांतता आहे.
आवडीचा विषय आहे ना म्हणून सांग आता, 21 भागिले 7 किती?
एवढे एवढे पाडा बोलू, 21चा बोलू.
ए एवढं काय पाडे येतात डायरेक्ट?
हा, मी मोठंच पाठ करतो, छोटं करतच नाही.
क्या बात आहे, मस्त.
रात्रभर हाच पाडा पाठ केलाय मी, आणि तुम्ही तोच विचारला.
अरे वा, लकी लकी, मस्त मस्त.
हा ऐका, 21 एके 21, 21 जुने अह, 21 त्रिक अह, 21 चौक अह, 21 पाचा अह, 21 सक अह, 21 साता अह, 21 आठा ए, 21 नवा ए, 21 आहे तुझ्या आईचा घो.
बरं चल म्हणून दाखव. हा,
ऐ!
I, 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 O by, I, I, I.
हे काय?